मित्रांनो, तुम्हाला online business करायचा आहे का? ऑनलाईन सेलिंग वाढवायची आहे का? किंवा तुम्हाला डिजिटल मार्केटिंग जमेल का? अरे देवा, एवढे सगळे प्रश्न तुम्ही एका टायमाला सांगितले तर आम्हाला कसं कळणार? नाही हो, मी एका टायमाला नाही सांगत आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप स्टेपनुसार समजून सांगते की तुम्ही डिजिटल मार्केटिंग करून तुम्हाला नेमका काय फायदा होईल. तर आपल्याकडे ग्राफिक डिझायनिंगचे कोर्स आहे, फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये ग्राफिक डिझायनिंग आपल्याकडे शिकवलं जातं. जर तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी graphic designing course जॉईनिंग करायचा असेल तर तुम्ही नक्की करू शकता. खूप चांगले आणि चांगल्या पद्धतीने मी मोबाईलवरती रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि रेकॉर्डिंग कोर्स आहे ते आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून शिकवले जातात. ही आहे ना एक चांगली आयडिया आणि तुमच्यासाठी बेस्ट ऑफर, कारण काहीतरी आपण आपण घर बसल्या टाइमपास करण्यापेक्षा किंवा दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहून दुसऱ्यांना मोठं करण्यापेक्षा दुसऱ्यांनी आपले व्हिडिओ पाहावे किंवा आपण काय करतो ना ते बघावं, आपली कला आपण लोकांपर्यंत दाखवावी असं मला वाटतं. मग तुम्ही सुद्धा असंच केलं पाहिजे. तुम्ही सुद्धा तुमच्याकडे जी काही कला आहे ना ती लोकांपर्यंत घेऊन गेलं पाहिजे, लोकांपुढे मांडली पाहिजे आणि लोकांच्या माध्यमातून आपण कुठेतरी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर ह्या आहेत चांगल्या बेस्ट आयडिया आहेत. हा तर तुमचा पहिला प्रश्न आहे की तुम्हाला डिजिटल मार्केटिंग येईल का? तर हो, येणार ना, अगदी सोप्या पद्धतीने, आणि ते नक्कीच येणार. कारण एखाद्या गोष्टीची जर आपण जिद्द घेतली की ती गोष्ट पूर्ण होते. मग ते काही असो, अगदी देवाला भेटायचं म्हटलं ना तर देव सुद्धा त्याची पूजा केल्यानंतर आपल्याला भेटायला येतो. मग त्याच्यामुळे जर आपण डिजिटल मार्केटिंग केलं तर आपला बिझनेस वाढायला काय वेळ लागणार आहे? तर मित्रांनो बघा, जर तुम्हाला सिरियस होऊन जर तुम्हाला इंस्टाग्राम फेसबुकला marketing करायचं असेल, आजकाल सोशल मीडियाचा जमाना, प्रत्येकजण हा सोशल मीडियावरतीच आपल्याला भेटतो आणि त्याच्याच माध्यमातून आपण लोकांपर्यंत जातो. असे कितीतरी लोक आहेत की ते आपला बिझनेस सोशल मीडियामधून लोकांपर्यंत घेऊन जातात आणि खूप चांगलं प्रॉफिट कमवतात. तर मग आपण काय केलं, आपल्याला काही कस्टमर मिळणार नाही का? तर मिळणार ना, आपल्याला सुद्धा कस्टमर मिळणार. आपण लोकांपर्यंत जाणार नाहीये का? आपल्याकडे बोलण्याची स्किल नाहीये का? आपल्या बिझनेसमध्ये दम नाहीये का? असे प्रश्न तुम्ही डोक्यातले काढून टाका. जर आपण घरामध्ये बोलतो, घरामध्ये वावरतो, आपण शिक्षण घेतो, एवढ्या सगळ्या गोष्टी करू शकतो, तर आपण बिझनेस का नाही करू शकत? करू शकतो ना आपण बिझनेस. तर बघा, मी माझंच उदाहरण सांगते.
की मला सुद्धा पहिल्यांदा असंच वाटायचं की खरोखर हे खूप अवघड असेल, इंग्लिश असेल. आणि इंग्लिशचा जर प्रश्न म्हटला ना तर मला तरी कुठे येते एवढे हायफाय इंग्लिश. मग तेवढ्यात जे काही जेवढी येते ना तेवढ्यातच आपण वापर करूया. आपल्याला मराठी आणि थोडीफार हिंदी इंग्लिश मिक्स असेल ना तर ती भरपूर झाली आपल्या बिझनेससाठी. तर मित्रांनो बघा, तुम्ही नक्कीच या सोशल मीडियाच्या माध्यमातून, digital च्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत जा आणि खूप सारा पैसा कमवा. जास्तीत जास्त माझं गृहिणींना आव्हान आहे की तुम्ही, तुम्ही पुढे या. जोपर्यंत तुम्ही निश्चय करत नाही, तुम्ही म्हणजे स्वतःला असं एकदम घट्ट करत नाही, तोपर्यंत तुम्ही काहीही करू शकत नाही. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की हा मी जिद्दी आहे आणि मला हा माझा जिद्दीपणा पूर्ण करायचा आहे, तर मग नक्कीच तुमचा तो जिद्दीपणा पूर्ण होणार. मग त्याच्यासाठी आपल्याला जास्तच काही भांडवलाची आवश्यकता नाही आहे. तुम्ही बिझनेस कोणताही करा, तुमचा कपड्यांचा असो, गारमेंटचा असो किंवा जे काही खाण्यापिण्याचा असो, पुढचा असो, एक्स वाय झेड तुमचा कुठलाही बिझनेस असो, मग त्याच्यासाठी आपल्याला जास्त तळतळ करायची काहीच गरज नाही. तुम्हाला माहिती आहे का, मी तर जास्त वेळ काम करतच नाही. माझं तर तसं व्हेजिटेबल शॉप आहे, मी पूर्ण दिवस व्हेजिटेबल शॉपवरती असते, फक्त दोन आणि तीनच तास काम करते, तरीही माझी एखाद्या इंजिनियरला लाजवेल एवढी माझी सॅलरी आहे, फक्त दोन ते तीन तास काम करून. मी तर कधी कधी विचार करते, मी सकाळपासून जर संध्याकाळपर्यंत काम केलं तर मला तरी असं वाटतं की ज्या इंजिनियरचा पगार दोन ते तीन महिन्याचा पगार असेल तो मी एकाच महिन्यात घेऊन टाकेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो बघा, तुम्ही स्वतःला सिद्ध करा आणि सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. हे फक्त आपल्या हातामध्ये आहे. आपण कधीच कोणावरती अवलंबून राहायचं नाही, आपलं जीवन कधीच दुसऱ्यावरती अवलंबून राहायचं नाही. मी स्वतःही अवलंबून राहत नाही, अगदी नवऱ्यावरती नाही आणि घरातल्या कोणत्याच व्यक्तीवरती नाही. मला वाटलं तेवढं मी पैसे खर्च करते, मला वाटेल तेव्हा मी कमवते, मला वाटेल तेव्हा मी बसते. मग मी कोणाची गुलाम नाही आणि मी कोणाच्या हाताखाली कामही करत नाही. मग तुम्ही का तुम्ही का गुलाम बनता? मग मी असं सांगते की कुठेतरी तुम्ही कामाला जाता, दहा ते पंधरा हजार रुपये कमवता, तर ते दहा ते पंधरा हजार रुपये कमवून जो काही आपल्या कंपनीचा ऑनर आहे तो लाखाचा फायदा करून घेतो, मग आपण त्याला लाखाचा फायदा करून का द्यायचा? इथेच तर आपण नड नडत आहोत आणि आपण फक्त म्हणतो की अरे यार तो पुढे गेला, तो पुढे गेला, त्यांनी काय केलं? त्यांनी काहीच केलं नाही. त्यांनी फक्त त्यांचा बिझनेस सेटअप केला आणि त्यांनी डोकी लावली आणि त्यांनी हाताखाली वर्कर लोक ठेवली, म्हणून तर ते पुढे गेले ना.
मग आपण काय करतो? आपण तसं नाही करत. आपण दुसऱ्यांच्या हाताखाली वर्क करतो ना, म्हणूनच आपण इथे फसतो. तर तेच कुठंतरी आपल्याला थांबवायचं आहे. दुसऱ्यांच्या हाताखाली वर्क नाही करायचं, दुसऱ्यांची गुलामगिरी नाही करायची. थोडा वेळ गेला, एवढा वेळ आपल्या आयुष्यातला वेस्ट गेला ना, अजून थोडा वेळ गेला तर काय फरक पडणार आहे? काहीच पडणार नाही मित्रांनो. तर आपण स्वतः ह्या digital च्या प्लॅटफॉर्मवरती उतरलं पाहिजे आणि स्वतःचा फायदाही स्वतः करून घेतला पाहिजे. तेव्हाच तर आपल्याला कुठेतरी आपलं जीवन सार्थक झाल्यासारखं वाटेल आणि आपण कोणाच्या जीवावरती राहणार नाही. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, जाता जाता तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं की आपल्याकडे वेबसाईटच्या माध्यमातून डिजिटल मार्केटिंग कोर्स शिकवले जातात. अगदी पाचशे रुपयापासून कोर्स आहे आपल्याकडे पाच हजारापर्यंत. जे दहा आणि पंधरा आणि वीस हजारचे कोर्स आहे ते अगदी तीन चार पाच हजारामध्ये. नक्की जॉईनिंग करा, स्वतःचा कुठेतरी फायदा करून घ्या आणि तुम्ही digital च्या माध्यमातून लोकांपर्यंत या. चला मित्रांनो, आपण भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.